तर मंडळी, मी आज तुम्हाला घेऊन चाललोय ना अशा एका ठिकाणी जिथे मुगाचे कमीत कमी पन्नास ते साठ पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहे. हो हो सांगतो कुठे चाललोय ते, नीट ऐका. आपण चाललोय स्वयंसिद्ध महिला मंडळाच्या पाककले स्पर्धेसाठी. आपल्याला तर बोलवलं आहेच, पण मी चाललोय तर तुम्ही नक्कीच त्याबरोबर येणार. तर चला आतमध्ये जाऊया, पाककला स्पर्धेला सुरुवात झालेली आहे.
हे सगळे पदार्थ आपल्याला आज इथे खायला मिळणार आहेत आणि मुळात बघायला मिळणार आहेत. तर एवढी सगळी गर्दी झालेलीच आहे, पण आता कोणते कोणते पदार्थ आहेत आणि मुगाचे ते देखील इतके बघायला मिळणार आहेत. सो मी देखील एक्सायटेड आहेच. सो सुरुवात करूया कदाचित पहिल्या व्यक्तीपासून जिथे आहेत. तर पोहोचूया आपण पहिल्या पर्सनकडे पदार्थापासून. आणि पहिला पदार्थ आपल्याला इथे बघायला भेटतोय मुगाची सुकडी.
सुकडी.
सुकडी आपण बघू शकता. आपण थोडीशी धावती भेट घेऊया, कारण की आपल्याला इतके सारे सगळ्यांचे पदार्थ बघायचे आहेत आणि हा प्रोग्राम आपला जो स- आयोजित केलेला आहे स्वयंसिद्ध महिला मंडळ यांनी. सो हा संपूर्ण उपक्रम अतिशय भारी होणार आहे आणि आपल्याला वेगवेगळे पदार्थ बघायला मिळणार आहेत. आपण दुसऱ्या पदार्थाकडे जाऊया. आणि आपला काय पदार्थ दुसरा?
मुगाचे पौष्टिक थालीपीठ.
या चला, आता पौष्टिक थालीपीठ पण तुम्हाला खायला मिळणार आहे. ह्याची संपूर्ण रेसिपी तुम्ही अ, इथे आपण थोडीशी झूम करून बघून घेऊया. त्याच बाजूला चटणी दिसते, तर काय ह्या चटणीबरोबर काय बनवलं आहेत तुम्ही?
मुगाचे डोसे.
मुगाचे डोसे. वाव, म्हणजे वेगवेगळे पदार्थ बघायला मिळणार. त्यातून पुढच्या पदार्थावर जाऊया. अ, हे काय म्हणजे बघून तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पण त्याचबरोबर आपण कशाचे?
मुगाचे रेशमी कबाब.
ओके, रेशमी कबाब. वाव, तोंडाला पाणी सुटलं. <laughs> नक्कीच कबाब म्हटलं ना काहीतरी सरप्राईज आहे, झाकून ठेवलं एकदम. हं.
कॉइन्स, मुगाचे कॉइन्स.
वाव, कॉइन्स अतिशय सुंदर, भारी आहे. अ, काय आपल्याकडे?
मासवडी, मुगाची मासवडी.
मुगाची मासवडी. वाव, <laughs> माशीला पण आवडते मासवडी नक्कीच.
माशीला एवढी आवडते.
आणि गणपत मुगाचे मोदक, बाप्पा लवकरच येतात मोदक खायला. <laughs> आणि आपण काय केलेलं आहे?
मूग तिखट तंदूर मसाला.
तंदूर मसाला. वा, भारी आहे एकदम. आपण थोडंसं पुढे जाऊया. अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आपल्याला इथे बघायला मिळतंय. काय आहे, काय सांगाल?
हे लहान मुलांसाठी खास पौष्टिक पदार्थ आहे, म्हातारीचा मूग भोपळा.
ओके, म्हातारीचा मूग भोपळा आणि स्पेशली लहान मुलांसाठी आहे. तर रेसिपी सध्या झाकून ठेवले, थोड्या वेळाने नक्कीच दाखवू तुम्हाला. <laughs> काय तुमच्याकडे काय आहे स्पेशल असं?
आमच्याकडे आहे मुगाची इडली.
मुगाची इडली.
इडली चटणी सॉस बरोबर पण खाऊ शकतो.
वाव, तर नक्कीच ही रेसिपी आपण बघूया. स्टॉप करून नक्कीच ही वाचून घ्या. थोडंसं पुढे जाऊया आपण. आपल्याकडे काय स्पेशल बन आहे? मुगाचा कडा,
मालवणी स्पेशल.
मालवणी स्पेशल. वाव, तर आपल्याकडे काय आहे?
रगडा पॅटीस आहे, मुगाचा रगडा पॅटीस आणि तिखट पदार्थ आहे तो.
वाव, <laughs> म्हणजे ते मुगाचा रगडा पॅटीस, तिखट पदार्थ, एकदम अतिशय असं म्हणजे चमचमीत, असं तोंडाला पाणी सुटतंय बघूनच.
चमचमीत. हो, येस येस. सुगंध पण यायला पाहिजे ना त्याचा.
<laughs> येस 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 संपूर्ण काय काय यूज केलंय ते पण आपण सगळे डेकोर केलेलं आहे.
म्हणून असं हा, ते पण डेकोरेट ते पण प्रस्तुत केलेलंच आहे, त्यामुळे काय.
वाव, सुंदर. येस, आणि ही आहे रेसिपी.
येस
स्टॉप करून नक्की वाचा आणि घरी नक्की ट्राय करा तुम्ही पण.
येस.
<laughs> सो आपल्याकडे काय आहे?
शनिवार
माझ्याकडे मुगाचे पौष्टिक बिस्किट्स आहेत, जे लहान मुलांना आणि
बिस्किट. तर मुगाचे स्पेशल पौष्टिक मस्त सजावट आहे गुलामच्या याने. नक्कीच. आपल्याकडे काय आहे?
त्याचं यम्मी मूग पॅटी.
येस, यम्मी आहे, त्यामुळे <laughs> मस्त दिसतात, इतकं भारी केलेले आहेत.
यम्मीच आहेत.
आणि पानांचं डेकोरेशन त्यामध्ये खूप एकदम.
हा विड्याचं पान, काकडी, गाजर आणि बीट, डाळे, हे मूग आहेत.
येस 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 नाही, अतिशय सुंदर वाटत असे पानं वर्ण.
आणि त्याचं मी हे पण लिहिलं आहे, मुगाचे फायदे.
फायदे. सो हे संपूर्ण फायदे आहेत मुगाचे, त्यामुळे आपण हे यूज करू शकतोच. तर आपल्याकडे काय आहे?
मुगाचे कटलेट.
मुगाचे कटलेट. वा, सुंदरच आहे आणि काहीतरी झाकून ठेवलेलं आहे. वा, अतिशय सुंदर असं प्रेझेंटेशन आहे. ही आहे संपूर्ण माहिती.
पण मुगाचा ठेचा आणि पराठा असं केलेलं आहे.
ओके.
अतिशय हेल्दी, टेस्टी आहे आणि सर्व वयोगट खाऊ शकतो. वयस्कर लोक किंवा पेशंट असेल तरी खाऊ शकतो.
पेशंट असेल तरी खाऊ शकतो.
आणि जनरली ठेचा मिरचीचा नुसता असला तर खाता येत, पण हे खाऊ शकतो.
येस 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 खूप सुंदर दिसायला तर आहेतच आणि चवीला तर असेलच. मी ट्राय करू शकत नाही आहे, कारण की आता इतके संपूर्ण कसले आपले बघत झालेलं आहे. परीक्षक देखील आलेले आहेत चेक करायला, पण थोडीशी दिलगिरी का तुम्हाला पुढे जावं लागेलच. Thank you. Number सतरा, काय सांगाल, काय बनवलंय तुम्ही?
मी मुगाचे थालीपीठ बनवले. मुलं असे थालीपीठ खायला मागत नाही, त्यामुळे त्यांना गपचूप असे लपवून घाले घालायचे मुलांना.
येस, म्हणजे एक हिडन हिडन हे सांगू शकता, म्हणजे आता आवडत नाही मुलांना, पण त्यासाठी स्पेशल असं बनवलेलं आहे ते पण.
नाही आवडत. मुगाची भाजी खायला नाही मागत ना थालीपीठ खायला मागत.
येस, <laughs> thank you. खूप सुंदर. तुम्ही काय बनवलंय? मिसळ.
स्प्राउट बुफे
वाव,
बच्चे लोग को पसंद है ना,
बच्चे लोग के लिए बहुत अच्छा है, <laughs> हेल्दी भी है, दिख भी सही रहा है, मतलब खाने की चाहत होनी चाहिए ऐसी.
और हेल्दी भी है.
<laughs> जरूर. Thank you so much. आपने क्या बनाया?
मूंग कतली.
मूंग ककड़ी, वाह, कटलेट, काजू कतली, हाँ वही बोला,
कतली कतली, काजू कतली या मूंग कतली.
मुगाची कटली. वाव, सो भारी वाटते. तुमच्याकडे काय आहे स्पेशल?
मुगाचे मिनी थालीपीठ.
मुगाचे मिनी थालीपीठ. मी मुगाचे इतके पदार्थ कधीच बघितले नव्हते, आज मला संपूर्ण एका हॉलमध्ये बघायला मिळते.
त्या त्यांनी सांगितलं मूग लहान मुलांना उलट अ, डब्यात वगैरे नाश्त्याला देण्यासाठी चांगलं आहे आणि पोटभरीचा पदार्थ आहे.
येस,
मोठे पण खातात, लहान पण खातात.
लहानपण खातात. Thank you. तुम्ही काय सांगाल?
खीर. खीर तर खूप बघा बघितलं, पण आज फर्स्ट टाइम मुगाची खीर बघतोय खरंच. <laughs> आणि त्याची रेसिपी आहे, तुम्ही बघून घ्या, कारण की हे थोडंसं वेगळं आणि वैशिष्ट्यिक वाटतं याच्यामध्ये. तुमच्याकडे काय आहे? हो हो, दिवाळीची आठवण आली असं बघून.
मुगाच्या नाही हो, पण हे गणपतीला करतात आवर्जून.
<laughs> हे गणपतीला आवर्जून करतात. चला आता लवकरच रेसिपी बघून घेऊया, कारण की गणपती बाप्पा जवळ येतात, त्यामुळे आपल्याला संपूर्ण ही रेसिपी स्टॉप करून बघा. बाप्पाला आपण यावेळी मुगाचे हे खायला घालूया. वा, काय बोलता, मुगाचे दिवे.
मुगाचे दिवे. आज पण आहे ना दीप अमावस्या.
दीपा अमावस्येच्या निमित्ताने मुगाचे दिवे. वाव, एक वेगळी कन्सेप्ट आपल्याला इथे बघायला मिळते. सो हे आहे दिव्याची संपूर्ण रेसिपी. ताई, आपल्याकडे काय आहे?
मुगाचे नाचोस बनवले.
नाचोस. ओ, म्हणजे आता जी हेल्दी आणि आपण बोलू शकतो जे नाचोस बोलल्यानंतर सगळेच खातात आणि ते पण मुगाचे. वाव, ह्यात काहीतरी एक वेगळं आहे. आणि हिची देखील रेसिपी आपण थोडीशी.
सालसा डिप बनवलाय त्यासोबत.
वाव, मुगाचे नाचोस.
आणि दुसरं पण आहे, पण ते ओपन केलं ब्लॅक आहे.
ओके, सिक्रेट आहे. <laughs> काय सांगाल तुम्ही?
मी बनवलंय मकुटी, बिहारचा पदार्थ आहे.
ओके, मकोटी बिहारचा पदार्थ आहे.
मकुटी बनव हा बिहारचा पारंपरिक पदार्थ आहे, जो लग्नात आणि त्यांच्या सणासुदाला बनवला जातो. मुगा मूग डाळीपासून आहे, पण मी मुगापासून
ओके ओके, बघायला आवडेल आम्हाला.
ओपन करून हो दाखवायला मला पण आवडेल.
आधी वाव, खूप सुंदर डेकोर केलेला आहे. आणि हे तर बघा, इकडचे खालचे डेकोरेशन बघण्यासारखे आहेतच, त्याचप्रमाणे हे देखील हो भारी आहे.
गणपती बाप्पा बनवलाय मी.
अरे वाव, टॅमॅटोचा गणपती बाप्पा बघितलाच नव्हता. सुरुवात तर इकडनं झाली पाहिजे होती. <laughs> वा, खूप सुंदर आहे.
तुझं लक्ष नसतं.
<laughs> पण खूप भारी, खूप भारी केलाय गणपती बाप्पा पण खूप मस्त झालाय. तर काय सांगाल, आपल्याकडे काय आहे?
हिरव्या मुगाचे थालीपीठ.
हिरव्या मुगाचे थालीपीठ खूप भारी आहे थालीपीठ. सो ही रेसिपी आहे थालीपीठची, ती देखील सगळ्यांनी थांबून आवर्जून बघा आणि थालीपीठ आपल्या लहान बाळांना आणि सगळ्यांना नक्की खायला द्या. तुम्ही काय सांगाल, आपल्याकडे काय स्पेशल आहे?
हिरव्या मुगाचे कटलेट.
हिरव्या मुगाचे कटलेट. एवढ्या शांततेत सांगतायत म्हणजे काहीतरी तुम्ही काय असं मिक्स केलंय का इकडून, असं हिरव्या मुगाचे कटलेट असं सांगताय. <laughs> सो हे आहे कटलेटची संपूर्ण रेसिपी. कर चकल्या, वाव, हिरव्या म्हणजे आपण मुगाच्या चकल्या.
चकल्या हिरव्या मुगाच्या.
वा, मुगाच्या चकल्या म्हणजे वेगळं असं काहीतरी संपूर्ण लिस्टमध्ये एक वेगळं असं आपल्याला बघायला मिळतंय. चकल्या.
दात पण व्यवस्थित पाहिजे.
<laughs>
बेसिन अजून कडक झालेले आहे.
आपल्याकडे काय आहे?
हिरव्या मुगाचे डोसे.
हिरव्या मुगाचे डोसे. डोसे खूप वेगवेगळ्या प्रकारचे बघून घ्या हिरव्या मुगाचे डोसे, आणि नक्कीच उद्या ब्रेकफास्टला सगळ्यांच्या घरी झाले पाहिजेत. <laughs> आपल्याकडे काय आहे?
हिरव्या मुगाची उसळ, लिंबू पिळून ते पण एकदम मस्तपैकी. आपल्याकडे काय स्पेशल आहे? लाडू. कशाचे? नाही, हळू एकदम तुम्ही पण गुपित सांगितलं आहे. हिरव्या मुगाचे लाडू, वा भारी आहेत. आपल्याकडे
आळूवडी हिरव्या मुगाची.
अळूवड्या, क्या बात आहे, खूप युनिक आहे. म्हणजे अळूवड्या पहिल्यांदा होते फक्त पानाच्या ऐकल्या होत्या त्या करताना, मुगाच्या अळूवड्या
पण त्यात बेसन, ह्यात हिरवं मूग आहे.
खूप सुंदर आहे. डोनट, वाव,
डोनट, खजूर, हिरव्या मुगाचे खजूर डोनट.
खजूर डोनट हे अजून एक काहीतरी वेगळं आहे आणि याची रेसिपी खूप मोठ्या ह्याच्यात लिहिलेली आहे. सो कृती देखील संपूर्ण वाचून बघून घ्या, खूप भारी वाटतात. मी थोड्या वेळाने येतो टेस्टला डोनट. <laughs> आपल्याकडे काय आहे? लाडू, वाव, पौष्टिक लाडू, खूप भारी, खूप भारी दिसतात. <laughs> Thank you. आपल्याकडे काय?
खजूर स्टफ्ड बर्फी.
वाव, असं <laughs> खूप सुंदर आहे, खूप भारी आहे. तुम्ही काय सांगता? आपल्या पिझ्झा बघता क्षणीच आपण ओळखू शकतो, इतका भारी झालेला आहे. टेस्ट तर भारीच असेल, जस्ट सांगतीलच. <laughs> आपल्याकडे काय आहे?
मुगाचे गोडशे आहेत.
ओके,
हे गोड पदार्थ आहे मुगाने बनवलेला नारळाचा गोडा.
मुगाचे गोडसे. आणि ही रेसिपी खूप सोपी आणि कमी ह्याच्यामध्ये होते, सुटसुटीत लिहिले.
Very easy to make and very healthy.
Yes, thank you. आपल्याकडे काय?
ही मुगाची पानगी कोकणामध्ये तांदळाची करतात पानगी, ही मुगाची केलेली आहे पानगी.
ओके, वा, आपला हां खूप कमी आहे, म्हणजे एकदम कमी ह्याच्यात झालेलं आहे खूप.
आणि साहित्य पण भरपूर कमी लागतं. नारळाचं दूध लागतं, दोन चमचे तांदळाचं पीठ लागतं आणि मूग लागतात भिजलेले बस, आणि गूळ.
बस इझी टू, फटाफट घरी सकाळी करून ऑफिसला निघू शकतो आणि ते पण हेल्दी.
हो, खाऊ शकतो, हेल्दी.
इकडं खूप भारी सुद्धा ते खेळणी बघा आपली लहान ह्याच्यामध्ये खूप भारी आहेच. संपूर्ण सेट लाडू एक एक काढतायत. <laughs> तो पण आपण रेसिपी बघून घेऊया. डिझाईन सुरू आहे, काय सांगाल? आत्ता काम सुरू आहे वाटतं, वळतायत पण ते.
नाही नाही.
<laughs> नाही, डेकोरेशन तर खूप मस्त आहे आणि वाटा परवंटा सगळंच आहे. सो मी पण शॉर्ट घेतो.
भारी असं डेकोरेशन संपूर्ण, छोटे छोटे सगळे हे आणि त्याचबरोबर सुंदर असं ही डिझाईन. काय सांगाल संपूर्ण काय बनवलंय?
आज मी रगडा पॅटीस केलाय.
ओके, आणि आम्ही खायला आलोय.
हो.
<laughs> अतिशय भारी असा रगडा पॅटीस खूप भारी दिसतं, माउथ बटरिंग आहेच आणि त्याचबरोबर ही संपूर्ण रेसिपी आहे, खूप भारी आहे. आणि ही संपूर्ण आपली भातुकलीची खेळणी, डेकोरेशन खूप शंभर टक्के भारी आहे. आणि मी आत्तापर्यंत असा राऊंड मारून इथपर्यंत आलो आणि इथपर्यंत सगळे पदार्थ इतके भारी आहेत ना, खूप भारी झालेत सगळ्यांचे. आणि सुरुवात करायची की तिकडनं हा क्वेश्चन आहेच. त्याचबरोबर आपले जे पार्टनर्स आहेत जे हा संपूर्ण हे होस्ट करतायत ते आहेत हे पार्टनर देखील. सो आपण थोडंसं अजून पुढे जाऊया. आईस्क्रीम, कुल्फी, वाव, म्हणजे अजून एक वेगळा पदार्थ. इथपर्यंत फिरत आलोय पण कुल्फी बघितली नव्हती. खूप भारी आहे कुल्फी. सो आपण कुल्फी देखील बघूया. तसं आपण पुढे जाऊया. आपल्याकडे काय आहे स्पेशल?
कबाब, कटलेट म्हणजे मुगाचे कटलेट, चीज फिलिंग,
पेपरवर बघायचं नाव बघायचं.
ओके,
त्यामध्ये चीज फिलिंग.
चीज फील आहे त्याच्यामध्ये. वाव, आपल्या अरे एकदम असं भारी असं प्रेझेंटेशन लिहूनच ठेवलंय त्यांनी.
हा, मग विचारायचं नाही, नादच करायचा नाही.
आता हे बघा, विचारायचं नाही, ते सांगतात डायरेक्ट वाचून. वा, संपूर्ण अशी भारी आहे. थांबून बघून वाचून सगळ्यांनी बनवा आपापल्या घरी. वा, जास्त बनवलं त्यांनी.
जास्त नाही, सगळे पदार्थ त्यात टाकलेले आहेत, ते दाखवलेले आहेत.
वाव, एवढे सगळे पदार्थ खालचे जे आहेत ते सगळे या ह्याच्यामध्ये पौष्टिक, तेल विहिरीत.
पौष्टिक पौष्टिक, हेल्दी, तेल विरहित, तेल विरहित.
ओके, पौष्टिक आहेत, नाद नाही करायचा ना.
नाद करायचं नाही.
इतकं भारी केलेलं आहे, कोल्हापुरी भाषा आहे.
कोल्हापुरी भाषा आहे. कशावर येणार आहे?
<laughs> Chalta bolta आपलं युट्यूब चॅनल आहे, त्यावरती येणार आहे उद्याच.
कधी बघायला मिळेल?
आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत अपलोड असेल.
युट्यूबवर
हो हो, Chalta bolta.
चालतं बोल.
तर काय आपल्याकडे स्पेशल असं? चाट. एवढं असं गुपित असं सांगताय, ऐकतायत का बाजल?
आता चालू काय असेल काय?
सो काय आपल्याकडे स्पेशल? <laughs> मुगाचे कटलेट.
मुगाचे कटलेट.
वाव, सो कटलेट खायला भेटणार आणि कटलेटची संपूर्ण रेसिपी आहे ही, नक्की बघाच. आपल्याकडे काय आहे स्पेशल? मूग कचोरी, दही कचोरी, तशी मूग कचोरी, दही पण आहे त्याच्यामध्ये.
शेव नाही आणली.
शेवणे आणली. चालेल चालेल, आपण त्याच्यामध्ये सांगू लोकांना तुम्ही ऍड करा याच्यामध्ये कचोरी, दही घालून खा. हो, आपल्याकडे काय स्पेशल आहे?
स्पेशल म्हणजे गोड मूगवडी केली.
गोड मुगवडी. तर ही आहे रेसिपी संपूर्ण अशी मूग गोडवडी म्हणून, आणि खूप भारी आहे. आणि हे सुंदर असे पदार्थ. <laughs> पावसाळा आहे त्यामुळे शांत बेडूक आहे सांगतात, शांत बेडूक आहे इथे. अं, खूप भारी आहेच इथे वेगळं आणि महत्वाचं आहे.
हा संदेश लेक वाचवा म्हणून.
येस येस, लेक वाचवा हा महत्वाचा संदेश आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि त्याचबरोबर काय आहे हे?
हमस आणि फलाफल.
खूप भारी आहे, खूप भारी दिसत आणि सजावट एकदम भारी, म्हणजे खूप भारी वाटली मला, सजावट आवडली. सो आपण थोडंसं पुढे जाऊया. काय आपल्याकडे स्पेशल?
स्पायसी मूग टाकले.
स्पायसी मूग टाकलेट्स, वाव. आणि याची संपूर्ण रेसिपी अशा एक सुंदर असं हँडरायटिंग, वाव. सो थांबवून नक्कीच वाचून घ्या आणि आपल्या घरी बनवा. आणि खूप भारी अशी डिझाईन केलेली आहे. सो आपण पुढे जाऊया.
आमच्याकडे
हो हो,
उभं राहू.
येस, तुम्ही हवंय तसं.
नमस्कार.
नमस्कार. तर काय स्पेशल बनवलंय आज?
आज मी मुगाचे पॉकेट्स केले.
मुगाचे पॉकेट्स.
मुलांना सहसा आवडावं, हल्ली मुलांना ह्या पौष्टिक गोष्टी नको असतात, तर ते सरप्राईज म्हणजे ते आत आहे तोवर मुलांना कळणार नाही.
नको असतं.
जेव्हा ते खायला असं उघडतील तेव्हा ते कळणार की मूग आहेत म्हणून.
येस, मूग आहेत म्हणून.
आणि त्यांना आवडेल असं अट्रॅक्टिव्ह म्हणून छान चटणी आहे.
नाही, खूप भारी वाटत चटणी आणि याच्यामध्ये पॉकेट्स.
हां, पुदिन्याची चटणी आणि सॉस दिला आहे.
येस, आणि सुन
पौष्टिक आणि मुलांना आवडतं म्हणून सॉस, नाही तर तसंही पौष्टिक चटणी पौष्टिक आहे.
सॉस पौष्टिक आणि खूप मस्तच आहे.
पुदिन्याची, पुदिना आणि कोथिंबिरीची चटणी आहे.
आणि ही त्याची संपूर्ण रेसिपी आहे. भारी भारी रेसिपी आहे ही संपूर्ण.
हां, हो नक्की आहे.
Yes yes yes. So आपण थोडंसं पुढे जाऊया. ताई, काय केलंय?
मी आप्पे बनवलेत मुगाचे.
मुगाचे आप्पे कसे झाले?
हां. मस्त छान.
हा, कॉन्फिडन्सने सांगा, एकदम भारी झाले आहेत.
पण त्याच्यामध्ये एकदम भारी झाले. पण त्याच्यामध्ये पौष्टिक म्हणून लहान मुलां भाज्या खात नाहीत.
हा,
मग त्याच्यामध्ये मी गाजर, शिमला मिरची, कांदा असं सगळं टाकलेलं आहे. त्याच्यामुळे ते आपोआप मुलं खाल्ल्या जातात.
खाल्लं जातं त्याच्यामध्ये. आणि आप्पे बोलल्यानंतर कोण नाही बोलणार आहेत ना, खाणारच सगळे.
ते आप्पे मग कसेही असू दे, माझ्या लहान मुलीला पण खूप आवडतात ते.
लहानांपण. मस्त, खूप भारी प्रोजेक्ट आहे. काय तुम्ही काय बनवलंय?
मी ना मुगाचे पापड पॉकेट.
मुगाचे पापड पॉकेट, वाव, भारी एकदम. आणि टॅमॅटोचं पण काहीतरी आहे डिझाईन.
चटणी बनवली आहे.
ओके, ही पण मुगाची चटणी आहे.
एवढ्या मुगाचीच आहे. हा हा, मुगाचीच.
वाव. आणि ही संपूर्ण हे आहे.
हो हो.
आपल्याकडे काय आहेत? मोदक. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आलेत तर आपल्याला मोदक इथे रेडी आहेत मस्तपैकी. सर, हे मुगाचे मोदक आहेत संपूर्ण.
हो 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 त्याच्यामध्ये हलीम, डिंक,
वाव, पौष्टिक एकदम
पौष्टिक सगळं त्याच्यामध्ये.
मस्त. संपूर्ण रेसिपी देखील आहे. ही रेसिपी इथे फॉलो करून घ्या, स्टॉप करून बघा.
हम्म.
इथे देखील मोदक आहेत.
हे पण मोदक.
गणपती बाप्पा जोरदार आहेत सध्या, लवकरच येणार आहेत.
हो.
सो हे देखील मोदक आहेत.
नॉनव्हेज खाऊन कंटाळले आहेत ना, मग आता काहीतरी वेगळं खाऊ देत ना, काहीतरी वेगळं.
येस, बाप्पासाठी थोडंसं काहीतरी वेगळं. सो आणि ही संपूर्ण रेसिपी आहे. नक्कीच हे बाप्पासाठी मोदक बनवा.
आता आपण इतक्या भारी रेसिपी बघितल्यात ना, कमीत कमी फिफ्टी फोर नंबर होता. इतक्या रेसिपी आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. आणि माझं चॅनल आहे Chalta bolta.
Chalta bolta बघू आम्ही.
येस, इतके भारी भारी पदार्थ आहेत ना, काय सांगू शकत नाही. पण त्याचबरोबर जे पदार्थ अजून रुचिक आणि भारी होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ना, ते हे सर आहेत. तर त्याच्या मागे नमस्कार सर, आपल्या संपूर्ण प्रथाविषयी, या ब्रँडविषयी थोडंसं सांगा.
नमस्कार. बेसिकली प्रथा अ, याच्याविषयी तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात मा- तुम्हाला मी माहिती देतो. अ, मी योगेंद्र मुंगळे, फाउंडर आणि C E O Fresh Grind Foods. आपली फ्रेश ग्राइंड फूड्स म्हणून कंपनी आहे, ज्या अंतर्गत आपण प्रथा या ब्रँडखाली आपण विविध प्रकारची पिठं अ, बनवतो आणि लोकांपर्यंत पोहोचवतो.
पोहोचवतो.
बेसिकली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, प्रथा म्हणजे परंपरा. तर अ, द- जे आपल्या अ, जुन्या पिढीमध्ये आपल्या आजी आजोबांपासून जे दगडी जात्यावरती अ, धान्य दळण्याची आणि ती पिठं बनवण्याची जी परंपरा होती, ती परंपरा प्रथाने चालू ठेवली आहे. अ, प्रथाच्या अ, भिवंडी येथील अ, फॅक्टरीमध्ये, चक्कीमध्ये त्याच देशी जात्या अ, दगडी जात्यावरती विविध प्रकारची धान्य जळ दळली जातात. तुमच्या ऑर्डरप्रमाणे ती दळली जातात आणि त्याच्यानंतर व्हॅक्यूम पॅक करून ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जातात. घरपोच डिलिव्हरी आहे आपली. सेना भवनमध्ये, अ, शिवाजी पार्क सेना भवन, शिवसेना भवन इथे आपलं एक शॉपी आहे, जिथूनही तुम्ही ही सगळी पिठं तुम्हाला मिळू शकतात. त्याचप्रमाणे seven six nine eight nine seven six nine eight nine हा आमचा कॉल सेंटरचा नंबर आहे. तुम्ही तिथेही फोन करून किंवा त्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुमची विविध प्रकारची ऑर्डर जी पण आहे ती तुम्ही मागवू शकता. एस्पेशली सगळं करोना नंतरच्या काळात अ, आरोग्याला आपल्या प्राधान्य देणं ही आता फक्त अ, म्हणजे हे चॉईस नाही आहे, ही गरज आहे आणि सगळ्यांनी स्वतःच्या आरोग्याला प्राधान्य दिलं पाहिजे अशी प्रथाकडून आणि मी माझ्या अ, योगेंद्र मुंगे माझ्या पूर्ण प्रथाच्या टीमकडून आम्ही तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. बेसिकली आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या, शुद्धतेला प्राधान्य द्या. जे पण आपण काय खातो त्याच्यामधली शुद्धता नेहमी पडताळून पहा आणि त्याचप्रमाणे प्रथाची विविध प्रि- उत्पादनं आपल्या रोजच्या आहारात घे घेऊन अ, आपल्या आरोग्याला पोषणाची साथ द्या. Thank you. आभारी आहे.
नक्कीच सर, खरंच. आणि ॲज स्पेशल मला खरंच खूप नाव आवडलं प्रथा, कारण की जी आपली प्रथा आहे, जसं तुम्ही सांगितलं, ही आपण पार पाडलीच पाहिजे आणि ती संपूर्ण तुम्ही बेस्ट प्रकारे करताय, नो डाऊट. तर सगळे आपण प्रोडक्ट्स बघून घेऊ एकदा प्रथाचे. सो हे सगळे प्रोडक्ट्स आहेत, तुम्हाला कसे आणि कुठे भेटेल हे सरांनी तुम्हाला सांगितलंच.
सो let's see, ती संपूर्ण पॅकिंग आहे अशा प्रकारे. जसं सरांनी आपल्याला सांगितलं त्या प्रकारे सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट जे आहे ना ते हे आहे आणि एकदम अफोर्डेबल. कसं आहे सर, काय रेट आहे या सगळ्यांचा? आपण एक अमाऊंट
याचं बेसिकली फाईव्ह के जीचं पॅक आपलं थ्री सेवन्टी फायमध्ये येतं.
ओके, म्हणजे रिझनेबल रेट आहे, म्हणजे कोणी अफोर्ड करू शकतं आणि बेस्ट ऑफ बेस्ट आहे.
त्याच्यामध्ये येस येस येस
जात्यावर दळलेलं आहे त्यामुळे काही विषयच नाहीये, इतकं धमाल आहे त्याच्यामध्ये, खूप भारी असणार ते.
एकदम. आणि त्याच्याबरोबर तुम्ही इथून बघू शकाल की याच्यामध्ये व्हॅक्यूम पॅक केलेलं आहे, तर कोणत्याही प्रकारचं आतमध्ये बॅक्टेरियल इन्फेस्टेशन होऊ शकत नाही.
येस,
त्याच्यानंतर शेल्फ लाईफ या पिठाची अतिशय चांगली आहे. कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये ॲडल्ट्रेशन नाही आहे. हवाबंद पॅकिंगमुळे ऑक्सिडेशन होत नाही. त्याच्यामुळे पिठामधलं कोणत्याही प्रकारची एनरिचमेंट म्हणजे आतमध्ये जे न्यू न्यूट्रियंट्स आहेत ते पण त्याच्यात खराब होत नाही. सो हे सगळे बेनिफिट्स या पिठामधून तुम्हाला पूर्ण मिळतात. जे पण गव्हामध्ये नॅचरली जे twenty three nutrients, micro nutrients आहेत, ते सगळेच्या सगळे न्यूट्रियंट्स तुम्हाला प्रथाच्या पिठातून मिळतात. तो प्रथाचं पीठ तुम्ही वापरून बघा. जे आम्ही बोलतोय ते वापरल्यावर तुम्हाला स्वतः प्रॉडक्ट पण स्वतः ब्रँड स्वतः ते बोलेल तुमच्या.
स्वतः येस येस नक्कीच. मी देखील प्रथाचा प्रोडक्ट यूज करणार आहे, सो तुम्ही देखील नक्की करा. आपण पुन्हा एकदा थोड्या वेळाने आतमध्ये जाऊया आणि बाकीचा आल अहवाल बघूया की कोण जिंकलं आणि कोण नाही जिंकलंय.
प्रत्येकाला गिफ्ट भेटतच आहे, त्याचबरोबर वेगवेगळे पदार्थ देखील ट्राय करायला भेटणार आहेत. सो मला असं वाटतं की मी मोदक खाऊन बघावा. सो हा आहे मोदक.
तुम्हाला जे आवडेल. परीक्षक तर आपलं काम करतायत, पण तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही सांगा.
आणि मसाले म्हटल्यानंतर बाबा जाधव मसाल्यांचं नाव येतच आणि हे देखील आपले गिफ्ट पार्टनर होते या प्रोग्रामसाठी आणि अतिशय भारी असे मसाले आहेतच. तर कौस्तुभ, येस, बाबा जाधव मसाले काय सांगाल आपल्या मसाल्यांची खासियत थोडंसं त्याच्याविषयी सांगा.
सर, आमचे असे मसाले आहेत की वेगवेगळ्या प्रांतातले मसाले तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता. म्हणजे सावजी चिकन आहे, तर तुम्हाला नागपूरला जाण्याची गरज नाही. तुम्ही आमच्या बाबा जाधव मसाल्याचं सावजी चिकन आणून घरच्या घरी नागपुरी सावजी चिकन बनवून खाऊ शकता. असे वेगवेगळे खूप मसाले आहेत, जसं खानदेशी झालं, वऱ्हाडी झालं, मालवणी झालं, कोल्हापुरी झालं, हे वेगवेगळे खूप मसाले आहेत आमच्याकडे. आणि आमच्या मसाल्यांची खासियत म्हणजे अस्सल महाराष्ट्रीयन चव.
क्या बात आहे. तर नक्कीच ट्राय करा सगळ्यांनी बाबा जाधव मसाले.
मुंबईमध्ये सगळीकडे दुकानांमध्ये अवेलेबल आहेत.
येस, चला thank you.
आहे. स्वयंसिद्धा महिला मंडळाच्या या कार्यक्रमात व्यासपीठावर बसलेले सगळेच उद्योजक हे मराठी आहेत आणि त्यामुळे आणि त्यामुळेच आज बघताना आनंद होत आहे की महाराष्ट्रात मराठी उद्योजक आहेत आणि अशा प्रकारे संस्कृती आणि रूढी परंपरा जपणाऱ्या या स्वयंसिद्ध महिला मंडळाच्या पाठी एकत्रितरित्या एका व्यासपीठावरती आज खंबीर उभे आहेत. तर आम्हाला आज लाभलेल्या मान्यवरांचं, परीक्षकांचं आम्ही पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
त्याचप्रमाणे आपले सगळे जे विजेते आहेत ना, हे अशा प्रकारे आहेत. मी फोटोग्राफर त्यांचे क्लिक केले होते आणि खूप भारीरित्या ही स्पर्धा झाली. पदार्थ तर खूप भारी होते आणि थोडेसे स्प्राऊट देखील खाल्ले, ते तर खूप भारी होते. आणि तुम्हाला देखील एक सांगणे, असे पदार्थ आपल्या घरी बनवा, आपल्या बायकोबरोबर, आपल्या गर्लफ्रेंडबरोबर, आपल्या मैत्रिणीबरोबर ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते देखील तुम्हाला असे चमचमीत पदार्थ करून खायला घालू शकतात. आणि त्याआधी एक काम करून जावा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.